श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये तूळ राशीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. याही अगोदर आपल्या चॅनलवरती बाकीच्या राशीही झालेल्या आहेत. मेष रास, सिंह रास, कन्या रास अशा राशी झालेल्या आहेत. इथून पुढच्या ज्या राशी आहेत त्याही तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. तर आज आपण पाहणार आहोत की तूळ राशी. तूळ राशीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तुमचे जर जन्मनाव किंवा नावरस नाव रा, री, रू, रो, ता, ती, तू, ते या अक्षरापासून सुरुवात होत असेल तर तुमची रास तूळ आहे रास बघा. तर तूळ राशीचा स्वामी आहे शुक्रदेव आणि ग्रह आहे देवता महालक्ष्मी व दुर्गा देवी. ही वायुतत्वाची रास आहे आणि तुमच्यासाठी भाग्यशाली दिवस आहेत किंवा आकडे म्हणतात ना ते आहेत पंधरा, चोवीस, तेहतीस, बेचाळीस आणि एक्कावन्न. आणि तुमच्यासाठी शुभ हे आकडे आहेत आणि तुमचं चिन्ह आहे तराजू. शुभ दिवस आहे तुमच्यासाठी शुक्रवार व सोमवार. शुभ कलर आहे हिरवा, निळा व पांढरा कलर आहे. तुमची मित्र रास आहे मिथुन व कुंभ व तुमची शत्रू रास आहे सिंह व धनु. विवाह व भागीदारी करण्यासाठी तुमची शुभ रास आहे कुंभ आणि रत्न आहे पोवळे व हिरा. त्याचप्रमाणे तुमच्यासाठी भाग्योदय वर्षही जाणून घ्या. तुमच्यासाठी भाग्योदय वर्ष आहेत सत्ताविसावे वर्ष, बत्तीस, तेहतीस, पस्तीस आणि सत्तेचाळीस हे तुमच्यासाठी भाग्योदय वर्ष आहेत. या वर्षामध्ये तुमचे काहीतरी अतिउत्तम काम होणार आहे व तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडणार आहेत. त्याचबरोबर या लोकांवर शुक्राचा प्रभाव असल्यामुळे हे लोक सुंदर असतात. गोरे असून हे लोक सर्व साधे व संयम प्रवृत्तीचे असतात. यांचा चेहरा गोल असतो. तर मंडळी, तूळ राशीचे लोक खूप इमानदारही असतात. हे लोक कोणालाही धोका देत नाहीत. तसेच लोक सगळ्यांसोबत खूप मिळून मिसळूनही राहतात. तर मंडळी सुद्धा असतात. हे लोक कोणावरही अन्याय करणार नाहीत. तूळ राशीचे लोक शांतिप्रिय असून त्यांना गर्दीच्या ठिकाणी जाणे सहसा आवडत नाही. तर मंडळी, तूळ राशीचे लोक हसतमुखीही असतात. आपण तर खुश राहतातच, पण दुसऱ्यांना सुद्धा हसवणारे असतात किंवा खुशही ठेवतात. त्याचप्रमाणे तूळ राशीचे लोक व्यवहार कुशलही असतात.
त्यांना व्यावहारिक ज्ञान खूप चांगल्या पद्धतीचं असतं, पण हे लोक हिशोबाचे खूप पक्के असतात. तसेच तूळ राशीचे लोक नेते व काम करतात. तर मंडळी तुम्हाला एक सांगते, त्यांचं राहणं आहे ना खूप राजाचे असते, प्रभावशालीही असतात. यांच्यावर अधिक परिस्थिती आली तर त्यामध्ये तो परिस्थितीला सांभाळूनही घेतात. तर काही लोक तुळा राशीचे लोक जे असतात ते तेज बुद्धिमानही असतात. हे लोक तर्कसुद्धा खूप अचूक लावतात. तूळ राशीचे लोक खूप सावध व सतर्कही राहतात. जसे एखादी गोष्ट भविष्यात लागणार आहे त्याच्या आधीच ते तयारीला लागतात, लोक आधीच करणारे असतात हे. तसेच हे लोक हलगर्जीपणा अजिबात करत नाहीत. यांच्या कामात खूप अचूकपणा असतो. त्याचप्रमाणे तूळ राशीचे लोक मध्यस्थीपणा व न्याय करण्यात कुशलही असतात. एखाद्याच्या मध्यस्थीपणा करायचा असेल ना, ह्या लोकांना ह्या शंभर टक्के त्यामध्ये कारणीभूत असतात व ते खूप छानही काम करतात व त्या शंभर टक्के सफलही होतात त्या भागामध्ये. त्याचबरोबर या लोकांना म्हणजे सुंदर सुंदर वस्तू खूप आवडतात. यांना भांडण तंटे अजिबात आवडत नाही. हे लोक शांतिप्रियही असतात. तर तूळ राशीच्या लोकांमध्ये हे गुण पाहायला मिळतात की यांना खरेदी तर करावंसं वाटतं, पण खूप आवडतं, पण लोक पैसेसुद्धा वाचवणारे असतात, म्हणजे पैशाची बचत करणारे हे लोक असतात. तूळ राशीच्या लोकांना पैसे वाचवणे खूप चांगल्या प्रकारे जमते, म्हणजेच की बार्गनिंग करणे यांना खूप छान जमते. तसंच तूळ राशीचे पुरुष असो किंवा पुरुष असो, हे लोक आपल्या जीवनसाथीदारावर खूप प्रेम करणारेही असतात. त्यांना काय हवं काय नको हे पाहणारेही असतात. तसेच जीवनसाथीचे प्रत्येक इच्छा हे लोक पूर्ण करणारेही असतात. त्याचप्रमाणे तूळ राशीचे लोक जे पण कार्य करतील ते पूर्ण निष्ठेनेच करतील, पण यांचे विचार खूप लवकर बदलतात, कारण ही चर चर राशी आहे आणि हे लोक खूप छान बोलणारे असतात. यांच्या बोलण्यात एक विशेष आकर्षण असतं. तर मग त्याचप्रमाणे तुळा राशीचे लोक नफा व तोटा यांचं संतुलन बनवूनच नफा व तोट्याचा विचार करूनच कामाचे नियोजन खूप चांगले करतात. तर तूळ राशीचे लोक निपक्षही असतात, कधीच कोणासोबतही लोक पक्षपात करत नाहीत. हे लोक खूप न्यायप्रियही असतात. त्याचप्रमाणे सर्वांना सहकार्यसुद्धा करतात, सर्वांना मदतही करतात. त्याचप्रमाणे तूळ राशीचे लोक खूप हळवेही असतात. लोक सात्विक असून दुसऱ्यांचं मन सांभाळणारे असतात. यांचं मन खूप निर्मळ असतं. हे लोक उदार स्वभावाचे असल्यामुळे समोरच्यांच्या चुकीला ते लोक लवकरही माफ करतात आणि यांना चटपटीत पदार्थ खाण्याची खूप आवड असते. त्याचबरोबर या लोकांना बाहेरचे खाण्याच्या तुलनेत घरचे अन्न खाणे खूप लोक पसंतही करतात. मंडळी, त्याचबरोबर तूळ राशीचे लोक आहेत ना, आपल्या कुटुंबातील लोकांची खूप काळजी घेणारेही असतात. यांना आपल्या लोकांविषयी खूप प्रेम व आपुलकीची भावना असते. आपल्या लोकांसाठी हे लोक स्वतःच्या मनाचा सुद्धा विचार करत नाहीत.
तूळ राशीचे स्वास्थ्य बघायचे म्हटलं तर यांच्या वयानुसार वजन वाढण्याचे प्रॉब्लेम होऊ शकतात. तसेच हे लोक खूप टेन्शनही घेतात, यामुळे त्यांना ब्लड प्रेशर, शुगरचे प्रॉब्लेमसुद्धा होऊ शकतात. त्याचबरोबर तुळा राशीच्या मंडळींचा स्वभाव अनिश्चितच असतो. कधी यांचा स्वभाव स्थिर असतो तर कधी कधी यांचा स्वभावच कळत नाही. कधी ते प्रेमळ वागतील तर कधी खुन्नस पण काढतील. हे लोक सतत कंप्लेंट करणारेही असतात. दुसऱ्यांवर खूप लवकर विश्वास ठेवतात आणि निर्णय लवकर घ्या घेतच नाहीत. तसेच यांना मूलरोग, मूत्ररोग, कंबरदुखीचाही त्रास होऊ शकतो. त्याचबरोबर यांना संसर्गजन्य आजार लवकर होण्याची शक्यताही असते. त्याचबरोबर तुळा राशीच्या लोकांची प्रतिकारशक्ती ठीकठाक असते. तूळ राशीच्या मंडळींसाठी दान करायचे म्हटलं तर तूळ राशीच्या मंडळींनी पांढऱ्या वस्तू दान करणे विशेष फलदायी मानले जाते. पांढऱ्या वस्तू म्हणजे तांदूळ, दूध, पांढरे वस्त्र किंवा दुधापासून बनवणारे पदार्थ हे दान करणे यांच्यासाठी खूप चांगले मानले जाते व त्यांना लाभही मिळू शकतो. तसेच मंदिरामध्ये फूल व फळ दा दान केल्याने भाग्यात वाढही होते. तर त्याचप्रमाणे तूळ राशीच्या लोकांसाठी मंत्र आहे ओम श्री शिवाय नमः, ओम शिव शिवाय नमः. हा मंत्र जाप केल्याने जीवनात कशाचीच कमी पडत नाही. तर तुम्ही हा मंत्र जाप रोज एकशे आठ वेळा केल्यानंतर तुम्हाला मनात जे काही इच्छा असेल ती पूर्ण होण्यास मदत होते. त्याचबरोबर आज आपण तूळ राशीच्या लोकांचा स्वभाव सर्व माहिती आज जाणून घेतली आहे. त्यांचा भाग्यशाली क्रमांक, भाग्यशाली दिवस, भाग्यशाली रत्न, त्यांचा स्वभाव कसा आहे, त्या लोकांचे कोणत्या राशीबरोबर पटते, त्याचबरोबर या राशींसाठी कोणता शत्रू आहे राशी, हे सर्व जाणून घेतले आहे. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.